मित्रांनो, आजचं जे तांबव्याचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे, सगळ्यांचा लाडका बकासुर. ही गर्दी बघताय, ती गर्दी फक्त बकासूरला बघण्यासाठी झालेली आहे. आणि आज किती दिवसातून एक नंबर झाला ते पण विचारूया. मामा आहेत, आज पहिल्यांदाच मामा आल्यात आपल्यासोबत. मामा, आता बरंच गुलाल झालं, एक नंबर झाला, दोन नंबर झाला, तीन नंबर झाला. मागच्या वेळेला मला वाटते साडा वाघापूरमध्ये एक नंबर झाला, त्यानंतर आजच झाला असं.
आज झाला त्याच्यानंतर.
किती दिवसाचा गॅप झाला?
तरी झाला असेल 20 एक दिवसाचा गॅप झाला असेल.
त्या 20 दिवसामध्ये तरी किती आत्तापर्यंत फायनल झाले असते?
त्याच्यानंतर झाले ना 3-4 फायनल झाले. त्याच्यानंतर आज एक नंबर.
अपयश किती मैदानात आलं?
किती 2-3 मैदानात आला ना अपयश. असं काय नाही, हारजीत होती, एवढं तेवढं चालतंयच.
मित्रांनो, हा प्रश्न मी का मामांना विचारला का तर एवढा एक नंबरचा बैल आहे, पण शेवट कसं आहे, अपयश भेटलंच पाहिजे. जर अपयश भेटत असेल तरच पुढं चांगली तयारी करून एक नंबर. आज बघताय तुम्ही, आज एक नंबर झालेला आहे. जवळजवळ मामा 3 वर्ष झाले या मैदानात गुलाल राहतोय, फक्त एक नंबर भेटत ना आता.
हा राहतोय, हा आज भेटला एक नंबर.
आता आजचं हे नियोजन चिक्या आणि बकासुर ही म्हणलं तर एक नंबरची जोड आहे. अमोल भाऊ पण आहेत, अमोल भाऊ पुढे या जरा. आता मित्रांनो, बकासुर एक नंबर करत असतो, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, एक नंबरातला बैल आहे, सगळ्या महाराष्ट्रभर व्हायरल आहे, सगळी गर्दी त्याला बघायची. पण त्या बकासूरच्या यशामागं टीम असते, त्या टीमचं काम असतं, टीम वर्क असतं. ही टीम त्यांची सगळ्या आहे, या टीमचं यश आहे बकासूर आणि या टीमचं यश. अमोल दादा, आज जाईल त्या महिन्यात गुलाल करतो बकासूर, कधी मार खातो? तुम्ही यशात पण सोबत असता, अपयशात मी बघितलंय कायम बैला सोबत आहे तुम्ही.
हो, कायम असतो बैलासोबत, कारण का आम्हाला त्याच्याकडून कोणती अपेक्षा राहिली नाही, कारण का त्याने अख्ख्या महाराष्ट्राला करून दाखवलेलं आहे. तो काय करू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे, आणि त्याच्या डोक्यात आलं ना तो करणार. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याकडून काय अपेक्षा नाही, त्यामुळं काय हारजीत होत असते, मग अपयश आलं म्हणून त्या पाठीमागे जायचं नाही असं नसतं. त्यामुळे आमची सगळी टीम त्याच्या कायम त्याच्या यशात पण सोबत राहणार आणि अपयशात पण सोबत राहणार. त्यामुळे आमची टीम लय कट्टर आहे. बाकी काय,
आता बकासूर गुलाल कायमच करत असतो, पण आज ज्यावेळेस एक नंबर होत असतो त्यावेळेस काय वाटतं?
आनंद होतो पोरांना लय, कारण का बैलाने मी असे भरपूर एक नंबर केलेले आहेत, त्याच्या मागं काय नाही. पण आता बऱ्याच दिवसानंतर ना एक नंबर झाला, आज पोरं लय नाचली, मन भरून नाचली पोरं, सगळ्यांना आनंद झाला. आणि तो काय त्याला असं वाटलं ना की कुठंतरी कमतरता भासते आपल्या टीमला पण त्याला पण, मग तो दाखवून देतो. त्याच्यामुळं त्याच्या नादाला लागायचं नाही, त्याच्या नादाला लागलं की मग तो नाही, तो येड्या खोपडीचा आहे मग.
बकासूरचं एक वैशिष्ट्य जाणवतं, आता मी कायम त्याला बघत असतो, ज्यावेळेस 3-4 नंबरात कुठेतरी मैदानात 3-4 नंबर होत असतो, हे 3-4 मैदानं गेल्यानंतर तो कोणत्या ना कोणत्या मैदानात एंट्री होते, एक नंबर करतोच.
हो, 100% करणार म्हणजे करणार. त्याला असं लई दिवस असं हे नाही राहत, त्याच्यामुळे तो दाखवून देतो. काही लोकांना असं वाटतं की नाही का म्हणजे बकासूर हे झालंय ते झालंय, पण असं काही नाही आहे. तो हाय या स्पीडनं पळतोय आणि हाय याच गतीने पळतोय. तो दाखवून देऊ शकतो कधी पण, तो एक नंबर करू शकतो, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे बाकी काही नाही. त्याचं आमचं म्हणजे सगळ्या टीमचं त्याच्यावर लय प्रेम आहे, त्याच्यामुळे त्याने आज पण करून दाखवलं, एक नंबर केला. बऱ्याच दिवसानंतर ना एक नंबर केला, सगळे टीम खुश आहे आणि तो कायम आम्हाला खुश ठेवल हे पण गॅरंटी आहे.
आता अमोल दादा काय होतं माहिती आहे का, बकासूर म्हणले की एक वेगळंच इम्प्रेशन असतं. सगळी बैल असतात बैलगाडी क्षेत्रात, भरपूर स्पीडची बैल आहेत, ती टॉपची बैल आहेत. कोण म्हणतं म्हणजे फॅन लोक असतात, कोण म्हणतं आमचा मुलूक मैदानी तोप आली, कुठं काय आलं कुठं काय आलं, कोण म्हणतं वाघ आला. तुमच्या एक सहकार्य त्यांची मुलाखत घेतलेली पुष्कळच्या मैदानात मित्रांनो, त्यांनी बोललेलं वाक्य मला आवडलं. सगळे बोलले ते, पण आम्ही देव आणला आणि देवाच्या दारात देवाने एक नंबर केला.
हो, कारण का अख्खा महाराष्ट्र असं महाराष्ट्रामध्ये असं कोण नाही, कारण का जेवढे फॅन आहेत तेवढे त्याला देवच मानतात. आता आम्ही बैल जरी मैदानामध्ये नेत असेल, गटाला असेल, सेमीला असेल, तरी आम्ही बघतो भरपूर जण येतात पाया पडून जातात. आपण पाया पडाय त्याला कोणालाच नाही म्हणत नाही की पाया पडतात, आम्हाला पण त्याचा अभिमान वाटतो. आम्ही तर स्वतः पडतोच पडतो, पण बाकीचे पण सगळे येतात, त्याचा फुला अभिमान वाटतो आम्हाला पण नाही का, येतात पाया पडतात फक्त की बाकी काही नाही, त्याला त्रास नाही दिला पाहिजे. काही काही वेळेस फॅन लोक पण भरपूर त्रास देतात, त्रास नाही दिला पाहिजे. पाया पडायचा असेल तर पाया पडू द्या, पाया पडण्यामध्ये काही नाही, फक्त त्रास नाही दिला पाहिजे.
तर मित्रांनो त्यामुळेच बकासूरला बैलगाडी क्षेत्राला देव मानत असतील. बकासूरला जरा दाखवा, कारण प्रेक्षकांना बघायचा असतो फक्त बकासूर, मालक फक्त नावासाठी असतात, सगळ्यांसाठी तो पळत असतो आणि एक नंबर करत असतो. धन्यवाद मित्रांनो. आज बकासूर सोबत पळाला, आज दुसऱ्यांदा बैल तिसऱ्यांदा पायरा झाला आणि आज एक नंबर. ज्या ज्या वेळेस बकासूर संघ आलाय त्या त्यावेळेस मोठे यश भेटले.
कारण गाडी पळती चांगली, मागच्या दोन वेळा एक नंबर, तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली, एक नंबर केला. कारण इच्छा होती जेव्हा गाडी घालायला तेव्हा एक नंबर करायची, तर ती हॅट्रिक झाली, अधिक केला.
बाई आता ह्यो चिक्या म्हणलं ना तर कमी कालावधी चर्चेत आलाय. आता लोकांना ह्यात पिढ्या घालवायला लागतात. हा बैल मला वाटते 5-6 महिने झाले आणि 5-6 महिन्यात एवढा नाव आला.
बैल पहिल्यापासून पळतो, कारण आदतमध्ये बैल कमी पळावलाय, दुसरा झाल्यास पळावलाय, त्यामुळे बैल पळतो, अजून दुसराच आहे, कारण पळतोय चांगला.
आणि मित्रांनो, त्या बैलाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याला बघितलं तर दिसायला एकदम वेगळा बैल, बैलगाडी क्षेत्रातला दिसायला वेगळा बैल असणारा हा बैल आहे.
वेगळा बैल आहे, पंढरपूर आहे, नागपुरी, त्यामुळे वेगळा बैल आहे, त्याचं रूप वेगळं आहे, त्यामुळे काय हेच आहे.
घेतल्यापासून किती गुलाल?
घेतल्यापासून गुलाल झाला, आमच्याकडे आल्यापासून गुलालच आहे, एक सुद्धा पडला नाही, गुलालच आहे. आता 5 8 वेळा एक नंबर झाला, बाकीचे 1 2 1 2 आहेत. बकासूर संघ 2 वेळा, 3 वेळा, लखन संघ 2 वेळा असं आहे तो गुलाल, कंटिन्यू गुलालच आहे.
आता चिक्याला बघितलं तर टॉपच्या बैलातनी दिसतो कायम असा एक नंबरातल्या बैलातनी, कधी असं बघितलं नाही मैदानात की बाबा 5-6 नंबरातला बैल घातलाय.
नाही, कारण बैल पळतो, बैल पळतो, त्याला आम्ही बैल देतो. कारण आता पेहऱ्या येतात तसं आम्ही पळवतो, कारण चेंजिंग असतो, कारण सलग ते एका पेहऱ्यात नसतो. ते साईभर पळाला आज ह्याच्याभर, तसा तारखेला दुसऱ्याभर, असं चेंजिंग पेर असतात. कारण बैल आपला दोन्ही खांदी पळतो, त्यामुळे काय अडचण नाही. दोन्ही खांदी पब्लिक आहे, आपल्याला आतला बैल असला तरी चालतो, त्यामुळे बैल कंटिन्यू प्रत्येक बैलात पळतो चेंजिंग, त्यामुळे काय अडचण नाही.
ज्यावेळेस मोठे यश भेटत असतं त्यावेळेस वाटतं का हो बैलाला एवढी रक्कम दिली, त्याने ती मिळवून दिली?
रक्कमचं काय नाही, पैशाचं काय नाही, हा नादासाठी बैल घेतला का शेटला खूप नाद आहे, त्यांच्या घरच्यांना पण नाद आहे. पैशाचा काय त्यांनी विचार केला नाही का शेट खूप मोठा आहेत, बैलगाडी क्षेत्रात एकमेव शेट खूप मोठे आहेत, त्यांची 50 पोकलेनी आहे, ती लय मोठे शेट, त्यामुळे त्यांनी पैशात नाही, त्यांना नाद आहे, नादासाठी घेतला आहे. त्यांच्या वडिलांना ह्यांना नाद आहे, त्या नादासाठी त्यांनी बैल घेतला नाव करायसाठी, त्यामुळे पैशाचं काय नाही.
मित्रांनो, आता आपण बैलगाडी सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या पण मुलाखती घेत असतो, त्यात बोलत असतात की आम्ही नादासाठी नाद करतो सर्वसामान्य, पण आज 30-40 पोकलँड आणि मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्या, तरी बैलगाडी क्षेत्राचा नाद करतात. असला चिक्यासारखा 55 लाखाचा बैल घेतला आणि आज तो नाव करतोय. खरंच नावासाठीच शेट करत असतील, कारण पैशाची कमी नाही.
पैशाची कमी नाही, कारण शेट दिलखुलास माणूस आहेत, काय अडचण नाही, त्यामुळे बैल पळतोय, कोणाला नाही म्हणत नाहीत, बैल पळणार असल्याला आम्ही बैल देतोच, त्यामुळं काय अडचण नाही. कारण शेट आले नाहीत, शेटला काम होतं, नाहीतर शेट आले तर खूप आनंद झाला होता शेटला.
आता आज मी बघितलं भैया, कंटिन्यू बैलासोबत फोटो काढाय गर्दी होती, दिवसभर गर्दी. ही लोक ज्यावेळेस फॅन लोक येत असतात त्यावेळेस काय वाटतं, कारण ह्यासाठी सगळं चाललंय.
आनंद आहे, कारण प्रेक्षक बैलावर प्रेम करतोय, त्यासाठी बैल पळतोय, प्रेक्षकांची दुवा आहे बैलावर, त्यासाठी बैल पळतोय. कोणाला आम्ही कधी नाराज करत नाही, फोटो काढायसाठी आली तर काढून देतो, कारण त्यांच्या दुव्यासाठी आपला बैल पळतोय, त्यामुळे कोणाला नाराज नाही करायचं. काही लोक फोटो काढून देत नाही, पण आम्ही फोटो काढून देतो, कोणाला नाराज नाही करत.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात काय कमवायचे तर नाव कमवायचे. त्यांनी सांगितलं कितीही लोक आले तरी फोटो काढून देतात, कधी नाही म्हणले नाही. माणसाला नाराज नाही या क्षेत्रात करायचं.
नाराज नाही करत, कारण माणसं कुठून आज पाटणवरून कोकणातून आले बैल बघाय, गोड चिकेची जोडी बघायसाठी, त्यामुळे कोणाला नाराज नाही करायचं, येईल त्याला फोटोही काढून द्यायचं. त्यांची दुवा आहे त्यासाठी आपला बैल पळतोय, त्यांची दुवा होती सकाळपासून प्रेक्षक ही गाडी एक नंबर करा, त्यांच्यासाठी दोन्ही बैल पळाली एक नंबर केला.
मित्रांनो, आता ह्यो कुठला पोरगा आहे मला पण माहित नाही, नाव त्याचं माहित नाही. आवल्या आवल्या बैलाचा मुका घेतला का? मुका घेतला?
बैल आवडला म्हणून घेतला.
होय.
हो.
सकाळपासून ते पण इथं आहे बैलापाशी.
सकाळपासून इथं थांबलाय?
हो.
काय वाटतंय?
नाही काय काय नाही वाटत. शेटला तेवढाच आनंद झाला. शेटची इच्छा होती बैलाने एक नंबर करावं आणि पब्लिकसाठी बैल पळाला. 100 जण येतात, त्याच्यासाठी बैल पळाला. आणि सगळे चिपळूणवरून आलेले आहेत, तांब्यातले पण आहेत, चिपळूण मधले पण आहेत सगळे. पण बैलांना नाराज केला नाही. सकाळपासून मी बैलापाशी बसलो.
बघा मित्रांनो, असं प्रेम आहे पब्लिकचं. त्यांना आपण शुभेच्छा देऊया पुढच्या मैदानासाठी. धन्यवाद.